महाराष्ट्रासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. जपानच्या टोयोटा कंपनीने महाराष्ट्रामध्ये आता मोठी गुंतवणूक करणार आहे. संभाजीनगरमध्ये वीस हजार कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. राज्यामध्ये आठ हजार रोजगार निर्मिती या गुंतवणुकीमुळे होणार आहे. सामंजस्य करारावर स्वाक्षरी झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. संभाजीनगरमध्ये वीस हजार कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. महाराष्ट्रासाठी ही आनंदाची बातमी आहे.
महाराष्ट्रासाठी एक आनंदाची गोष्ट आहे ती म्हणजे ही की या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ एक्याऐंशी हजार एकशे सदतीस कोटींचे उद्योग सध्या सुरू होत आहेत आणि या उद्योगांपासून जवळजवळ वीस हजारापेक्षा जास्त रोजगार निर्मिती कोकण, मराठवाडा आणि विदर्भ या विभागांमध्ये होणार आहे. तेव्हा महाराष्ट्रातील बेरोजगारांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे.